श्रीराम आपण ज्ञानेश्वरी पाहतो आहोत बारा वाद्याच्या श्रेयोई ज्ञान अभ्यासात इथं पासून ज्ञानकांड सुरू होत ते तेरा वाद्य चौदा वाद्य आणि पंधरा वाद्य इथंपर्यंत संबंध ज्ञानकांड आहे तेरा वाद्यात प्रकृती पुरुष विचार आलेला आहे प्रकृती काय पुरुष काय ज्ञान काय अज्ञान काय सगळं सांगितलं पण साधनेच्या दृष्टीनं महत्वाचा हा चौदावा अध्याय आपल्याला ह्याच्यात काही व्हायचं आहे काही करायचं आहे म्हणून हा अध्याय साधनेच्या दृष्टीनं महत्वाचा आहे हा जो आहे ह्याला गुणत्रयी विभाग योग असं म्हटलेलं आहे सत्व रजतम हे आपल्या साधनेच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचं आहे कारण आपल्याला जर हे ज्ञान स्वरूप ज्ञान प्राप्त करून जर घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला सत्व गुण वर्धिष्णू पाहिजे आणि सत्वगुण दिसणू पाहिजे याचा अर्थ रजतम कमी केले पाहिजेत आणि रजतम कमी याचा अर्थसुद्धा शुद्ध रजोगुण आणि शुद्धतम गुण हा देहाला आवश्यक आहे पण शबल जो आहे अशुद्ध जो आहे तो आपल्याला कमी करायचा आहे आणि सत्वगुण वाढवायचा आहे आणि सत्वगुण वाढवल्यानंतर देखील त्यातला देखील अहंकार जाऊन त्या तिन्ही गुणाच्या पलीकडे गुणातीत अवस्था आपल्याला प्राप्त करून घ्यायची तर त्या तऱ्हेनं ह्या अध्यायातले महत्वाचा काय काय भाग आहे तो आपण फक्त बघूया पहिलं नमन त्यांनी विस्तृत प्रमाणात दिलेलं आहे चांगलं आहे समजून घ्यायला हरकत नाही पहिल्या श्लोकामध्ये त्यांनी म्हटलंय की जे आतापर्यंत सांगितले तेच पुन्हा परमभूया प्रवक्षामे कारण ह्याच्यात ते सांगतात सगळी जी इतर ज्ञानं आहेत ती स्वप्नवत ज्ञान आहेत आघवी ती ज्ञान आहे मिथ्या स्वप्नवत होताची उदित आत्मज्ञान सूर्य उगवला म्हणजे जशी सगळ्या तारका चंद्र वगैरे याचं काही किंमत राहत नाही तसं आत्मज्ञान झालं त्याला या बाकीच्या ज्ञानाचं महत्व फारसं राहत नाही मग व्यवहारापुरता तुम्ही त्याचा उपयोग करा तर हेच उदाहरण देता त्यांनी अनेक गोष्टी दिलेल्या आहेत आणि त्यापणे आपण हे वाचत असताना देखील लक्षात ठेवायचं की जिथे जिथं त्यांनी तैसे असं म्हटलेलं असेल ते वाक्य लक्षात घ्यायचं बाकी उपमा आधीकडे पुष्कळ दिलेत म्हणून आपण संक्षिप्त ज्ञानेश्वरी सुद्धा बहुतेक ठिकाणी तैसे असं म्हणून तो जो एखादा सिद्धांत मानतात विचार मांडतात जसं इथं बघा तैसे आत्मज्ञान येता उदय असं पावतीला असं सर्व ज्ञान आहे आत्मज्ञान उदय झाला जसं जागृती आली की सगळं जे जे काय पाहिलं होतं ते स्वप्नात आहे म्हणून आपण त्याचा विचार सोडून देतो तसं आत्मज्ञानी जे पुरुष असतात ते बाकी सगळ्या विश्वाच्या व्यवहाराकडे गौणत्वानी ठीक आहे चाललंय असं आहे त्याला महत्व देत नाही पहिल्या श्लोकात ते सांगितलं तो महत्वाचा श्लोक आहे आणि दुसरा श्लोक जो आहे त्याच्यामध्ये असा जो कोण झाला असेल त्याच्यावरतीच्या वय अतिशय सुंदर आहेत बघा तुम्ही दुसऱ्या श्लोकावरचा आहे माझ्याची पूर्णत्वे तेही परिपूर्ण भगवंत म्हणतात असा जो झाला तो मामी जसा पूर्ण आहे ना तसा तोही पूर्ण होतो नित्यपणे जाणं ते ही नित्य मी नित्य असल्यामुळे तोही नित्य झाला अनंत आनंद स्वरूप साचार सत्याचा सागर जैसा मी गा तैसे पारता मी जसा आनंद स्वरूप ह्याचाच अर्थ असा की थेंब सागरात मिळाला की थेंबाचा सागर होतो आणि त्या सागराचे सगळे गुणधर्म त्या थेंबाला येतात मग आपलं काम काय आहे त्या सागराशी मिळून जाणं त्याच्याशी मिळून गेला की त्याचे जे गुणधर्म आहेत तेच त्या पुरुषात ते येतात आणि म्हणून संत ही माझी रोपडी म्हटलेला आहे भगवंताचे सगळे गुणधर्म संतांच्यात येतात हे सगळा दुसरा जो श्लोक आहे त्याच्यातल्या पहिल्या ज्या काही ओ हो ते त्या अतिशय महत्त्वाच्या आहे त्याच्यानंतर तिसरा चौथा जो श्लोक आहे त्याच्यामध्ये ते प्रकृती पुरुष हा जो विचार आहे तो विचार त्यांनी सांगितला आहे की मी पिता ही प्रकृती ही माता त्याच्यातून विश्व हे बाळक जन्माला कसं आलं असं सगळं ते वर्णन त्याच्यावर केलेलं आहे ते काय आहे हे समजून घेण्याच्या दृष्टीनं उपयोगी आहे साधनेच्या दृष्टीनं नव्हे पण हे समजून घ्यायला पाहिजे म्हणून आणि मग पाचवा श्लोक जो आहे त्याच्यात ते त्यांनी सांगितलं एक प्रकृती तीन गुणाची बनलेली आहे आणि त्यामुळे तो जीव या तीन गुणात सापडतो वस्तुता जीव अखंडमुक्त आहे अखंड मुक्त असलेला जीव या देहाच्या नादी लागल्यामुळे या तीन गुणात सापडतो मग सहावा श्लोक जो आहे त्याच्यात त्यांनी सत्वगुणात देखील सापडतो कसा ह्याचं वर्णन सुंदर केलेलं आहे म्हणजे मी चांगला आहे मी ज्ञानी आहे मी सुखी आहे विद्यावान आहे म्हणजे मी चांगला आहे असं म्हणण्यामध्ये सुद्धा मी चांगला आहे हे देखील आरोपित आलं त्याच्यावरती ह्या उपाधी आल्या सगळ्या वस्तुत मी आनंदरूप असताना मी आनंदात आहे असं म्हणणं ही सुद्धा उपाधी आलेली आहे बोलताना आपण सहज म्हणतो मी आनंदात आहे किंवा असं म्हणतो पण वस्तुत गोळानी जसं म्हणावं मी गोड आहे मी गोड आहे सांगायला नको गोडच आहे तो पण जोपर्यंत हा सत्व गुणाचा अहंकार आहे तोपर्यंत गुणाच्या पलीकडे जात नाही म्हणून हा जो सहावा श्लोक आहे हा सगळा नीट लक्षात घ्यावा की एखादा मनुष्य आम्ही चांगलं खातो चांगलं पितो बोलताना सांगतो ते करावं पण त्याचा अहंकार असू नये सहजच चांगलं असावं म्हणून हा सहावा श्लोक लक्षात घ्यायचा आणि सातवा आठवा श्लोक जे आहेत ते रजोगुण कसा आहे तमोगुण कसा बांधतो म्हणजे आपण कसे आहोत हे कळण्यासाठी ते बघायचं इथं आपण आहोत रजोगुण आणि आपल्याला सत्व गुणाकडे जायचंय म्हणजे जा कुठं आहोत आणि कुठं जायचंय हे कळण्यासाठी हे श्लोक समजून घ्यायचे चा। त्याच्यानंतर त्यांनी नवव्या श्लोकात सरळ सांगितलं की सत्वम जेव्हा एका ठिकाणी म्हटलंय की एक गुण वाढतो आणि दुसरे दोन गुण त्यावेळा दबलेले असतात दिवसभराच्या कामात सुद्धा आता आपण कसं अगदी सात्विक आहोत mm -hmm. आता आपल्याला भजाची आठवण नाही आहे सिनेमाची आठवण नाही आहे पण आता प्रवचन ऐकतो म्हणजे आत्ता आपल्याला सत्वगुण वर्धिष्णू झालाय आता आपल्याला वाटतं की जवळजवळ आपण उडी मारून आत्मरूपच व्हायचं शिल्लक राहिलेलं आहे अशा एका बोधात आपण आहोत हां पण पुन्हा घरी गेलो इथून बाहेर पडलो की रजोगुण सुरू झाला आणि मुलं जर का घरामध्ये वेडी वाकडी वागत असली तर त्याच्यावर तमोगुण तुला इतके वेळा सांगितलं तू ऐकत नाहीस का वगैरे तमोगुण आला तिथं त्याही वेळेला तुमचा सत्वगुण कसा टिकतो ते बघायला पाहिजे आणि म्हणून अकराव्या श्लोकामध्ये त्यांनी आहे की सत्वगुण वाढला तर काय होतं सर्वद्वारे शुद्ध प्रकाश उपजा येत सत्वगुणाचं लक्षण आहे सगळ्या इंद्रियातून मनातून बुद्धीतून सत्वगुणाचा प्रकाश पडायला लागतो म्हणून त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेला आहे की अंतरात प्रज्ञा ओतप्रोत भरवणी फाकतच होईकडे सर्वेंद्रियांच्या ठाकि ठिकाणी विवेक जागृत असतो हातपाय देखील डोळस होतात काय करायचं हाताने काय करायचं नाही पायाने कुठं जायचं कुठं जायचं नाही इंद्रियात विवेक जागृत असतो म्हणजे काय पाहणार काय पाहायचं नाही काय बोलायचं काय बोलायचं नाही हे करायचं ताबडतोब निर्णय होतो त्याच्याकडे हे नाही हे आपल्याला करायचं नाही म्हणून सत्वगुणाचं जे वर्णन केलं आहे तो अकरावा श्लोक जो आहे तो महत्त्वाचा आहे आणि पुढे चौदाव्या ह्याच्यात त्यांनी जे म्हटलं आहे यदा सत्वे प्रवृत्त देतू प्रलम याती देयवृत तो म्हणजे त्यातला अकरावा श्लोक विशेषतः त्याच्यावरचं जे निरूपण आहे ते जास्त लक्षात ठेवायचं त्याच्यावर विस्तृत त्यांनी दिलं आहे आणि बाकीचं जे गुण आहे ते वाचावं आणि हे हो, आपल्याला काढून टाकायचं आहे एवढं लक्षात ठेवायचं त्याच्यानंतर पुढे जे, जे आलेलं आहे सत्वात आता सत्वानी काय होतं सतरावा श्लोक बघा त्यात त्यांनी म्हटलं आहे सत्वात सत्वा संजायते ज्ञानम एवढं लक्षात ठेवायचं सत्व गुणामुळे ज्ञानाचा प्रादुर्भाव होतो ज्ञान जर व्हायचं असेल तर सत्वगुण असल्याशिवाय नाही रोजुगुणी आणि ज्ञान झालं संभवत नाही मग रजुगुणाने काय होतं लोभ आणि तमसाने तम, प्रमा सारखं चुकलं माझं चुकतच असतो तमोगुणी मनुष्य प्रत्येक गोष्टीत चुकतच असतो आणि सत्व हे असेल तर ते असेल तर ज्ञान होतं पण सतराव्या श्लोकात पहिला हा जो शब्द आहे की सत्वात संजा येते ज्ञान म्हणजे ज्ञान वस्तुता आपल्या जवळच आहे आतच आहे पण ते प्रगट जर व्हायचं असेल तर प्रकृती जितकी सात्विक होईल तितकं ते ज्ञान प्रगट होईल पण त्या सात्विकाचा सुद्धा एक पडदा असतो तो, तो पडदा सुद्धा दूर झाला म्हणजे तो गुणातीत अवस्थेत गेला म्हणजे काय आपल्याला व्हायचं आहे हे लक्षात घ्यायचं म्हणून हा चौदा वाध्याय चा महत्वाचा आहे सत्वगुणाची सा लक्षणं सांगितली ती आपण पुन्हा पुन्हा वाचली पाहिजेत आपल्यात येत आहेत का म्हणून अठराव्या श्लोकात ते म्हणतात उर्ध्वम ग्छंती सत्वस्था आपल्याला साधकाला ऊर्ध्व गती जर पाहिजे असेल विता आहे त्याला ऊर्ध्व गती पाहिजे सत्वगुण पाहिजे सत्वगुण असेल तर ध्यानाला बसलाय शांतपणे वर जातो सहज बसला तरी ऊर्ध्व गती जर मिळायची असेल तर मध्ये तिष्ठंती राजसा बाकी तमोगुणी खाली जाणार आहे आता एकोणीसाव्या श्लोकात त्यांनी म्हटले आता प्रस्तुत आहे बोलणे हे तुला जे काय आहे हे सगळं तुला मी गुणांचं वर्णन केलेलं आहे तिथून पुढ्या त्यांनी एक दोन श्लोक सोडले जन्म मृत्यू विमुक्ता अमृतम या सगळ्यातून जर मकळा झाला तर सहजच अमृता आत्मा अमरच आहे अमृतत्व त्याला मिळवायचं नाहीये पण तो स्वतःला समजतो कि मला मृत्यू आहे मला दुःख आहे आहे त्याला जाणीव करून द्यायची की बाबा ज्याला मृत्यू वगैरे जे आहे तो देहाला आहे ते तू नाहीस तू अमर आहेस ते पुन्हा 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 ठसवण्यासाठी सांगितलेलं आहे की ह्याच्यातून आपल्याला बाहेर पडले आणि अमृतत्व प्राप्त होतं ह्याचा अर्थ जे त्याचं मुळात होतं तेच त्याला प्राप्त होतं कुठून आणून घ्यायचं नाही त्याला अमृतत्व अरे तू अमृताचं पुत्र आह विवेकानंद म्हण तुम्ही अमृताचंच पुत्र आहात अमर आहात अमरा असं म्हटलेलं आहे पण आपल्याला ते माहिती नसल्यामुळे कुणी सांगितलं नसल्यामुळे आणि जरी आपल्याला सांगितलं असलं तरी आपण ते झाल्याशिवाय झाल्याशिवाय महत्वाची गोष्ट आहे आपण ते झाल्याशिवाय खऱ्या अर्थाने अमर होत नाही कारण जेव्हा म्हणून खरी परीक्षा शेवटीच होते म्हणून संत देखील म्हणतात सांगत नाही शेवट पण काय होईल कोणी त्यावेळेला मृत्यू आणि देहव्याधी झाल्या म्हणजे हा बोट टिकतो का नाही टिकत का त्यावेळेला आपण म्हणतो होई नका देहाला काय झालं का तरी मी आहे त्यावेळेला अतिशय अवघड असतं देहाला जेव्हा अत्यंत यातना होत असतात त्यावेळेला नाही म्हटलं तरी लक्ष त्याच्याकडे जातं त्यावेळेला बोट टिकणं कठीण जातं मग हे जे सांगितलं ते विसाव्या श्लोकात सांगितलं नंतर पुढे अर्जुनाने प्रश्न विचारला तिथे कि विसाव्या श्लोकाच्या शेवटी त्यांनी म्हटलंय म्हणून म्हणे गुणातीत गुणातीत कुणाला म्हटलं अखंड जागृत स्वरूपी जो गुणातीताची व्याख्या काय आहे अखंड स्वरूपाच्या ठिकाणी जागृत आहे म्हणजे तो गुणाबरोबर खाली आला नाहीये मग आता गुणांचा वापर करतो का नाही गुणांचा वापर तो करतो सत्वगुणाचा वापर करतो रजोगुणाचा करतो तमोगुणाचा करतो पण तो त्याच्यापासून अलिप्त असतो आणि त्या गुणांना तो वापरतो त्याच्या सापडत नाही ह्या दोन्हीतला फरक आहे गुंदलेकर महाराज भांडत असत त्यावेळेला त्या, त्या गुणांचा वापर करायचा ती व्यक्ती तशी आली आहे ना त्यावेळेला त्याच्याशी वागाय पण ह्यांचा बोध खाली येत नाही आणि म्हणूनच ते जे पंचकोशाचं सांगितलं बुद्धी आणि शेवटचा आनंद त्या कोशापर्यंत तो गेला पाहिजे पहिले जे तीन धर्पड, धर्पड कोश आहेत त्याच्यामध्ये तो धडपड धडपड करीत असतो नाना गोष्टी त्याच्या सुरू असतात बुद्धीच्या कोशापर्यंत गेला की पुष्कळसा तो स्थिर होतो आनंदाच्या कोशापर्यंत गेला आणि आनंदाचा कोश देखील जायचा आणि आनंदरूप व्हायचं मग मात्र तो कधी खाली येत नाही मग तो कोणत्याही परिस्थितीत जरी असला तरी त्याचा बोध ढासळत नाही त्या परिस्थितीला तो तोंड देईल पण त्या ठिकाणी पक्का राहतो म्हणून ते आनंद कोशापर्यंत आपल्याला गेलं पाहिजे तर म्हणे गुणातीत असं त्यांनी सांगितलं आता अर्जुनाला प्रश्न आला गुणातीत शब्द नवीन ऐकला आता तिने गुणातीत कसे ओळखावे जसं प्रज्ञ काय म्हटल्यानंतर प्रज्ञ दुसऱ्या अध्यायात म्हटलं तसं तिने इथे विचारलंय की गुणातीत म्हणजे हा काय प्रकार आहे ओळखायचा कसा गुणातीत आहे तर ह्या पुढच्या जे तीन चार श्लोक आहेत म्हणजे बावीस तेवीस चोवीस पासून पंचवीस सव्वीस हे सगळे तिचं वर्णन करणार त्यामुळे हे लक्षात हे सगळे गुण महत्वाचे काय श्लोक तर आपल्याला काय व्हायचं आहे हे करण्याच्या दृष्टीने समजून घ्यायचं याच्या बघा कसं म्हटलं त्यांनी प्रकाशनचं प्रवृत्तीचं मोहमय पांडव न देष्टी संप्रवृत्तानी न निवृत्तानी कांक्ष अमुक एक असावं मिळालं नाही म्हणून राग आला मिळालं म्हणून हे झाला म्हणजे ही जर आपण लक्षणं बघितली स्थितप्रज्ञाची लक्षणं भक्ताची लक्षणं ज्ञानीपुरुषाची लक्षणं गुणातीताची लक्षणं ही सगळी लक्षणं एक येतात वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांनी मांडले त्यामुळे एकदा ती लक्षणं कळली किंवा तरी तो अभ्यास करा ही सगळी लक्षणं नुसती एका बाजूला करायची मग आपल्या लक्षात येईल <laughs> मी मानापमान येऊन तुल्य म्हटलेलं आहे त्यांनी तुल्य निंदा असतो तिरुमनी म्हटलंय याचा अर्थ तो जीव अशा एका ठिकाणी जाऊन बसतो की ज्या गोष्टीमुळे सामान्य मनुष्य होतो तिकडं तिकडं धडपड धडपड त्याची सुरू असते त्याचा त्याला स्पर्शच होत नाही मी स्वामीजीना नेहमी म्हणायचे बोलताना मला असं वाटतं की एखाद्या व्यक्ती घरात जाऊन सुरक्षित बसली म्हणजे बाहेर ऊन आहे का पाऊस आहे का थंडी आहे त्याचा काही संबंध त्याच्याशी येत नाही तसा स्वरूपाच्या ठिकाणी सुरक्षित राह खाली काय चाललंय किंवा आकाशात उंच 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 गेला गुरुत्वाकर्षणाच्या पलीकडे खाली तुमच्या विश्वात भूकंप आलाय का पूर आलाय का आणखी काही झालंय आकाशाला जसा त्याचा काही लेप नसतो तसा हा गुणातीत पुरुष किंवा तो भक्त तो ज्ञानी अशा एका स्थितीत असतो की ते सगळं बघत असतो काय जे असेल ते त्याला वाईट वाटलं ते काय लोक अज्ञानी आहेत म्हणून त्याला वाईट वाटतं त्यांची कि येते पण त्याचं दुःख त्याला स्पर्श करू शकत नाही म्हणून इथं जे त्यांनी म्हटलेलं आहे ते बघा उदासीन वदासीनो, यो न विचाल्यते त्या गुणात तिथे तो सापडत नाही त्या गुणाबरोबर फरफटत नाही अमुक एकाचा वापर करायचा करतो आपण जसं करताना तिखट वापरतो मीठ वापरतो पण त्याचा आपल्याशी संपर्क येऊन देत नाही का जसं म्हणते ऑपरेशन करणारा डॉक्टर असतो असा ऑपरेशन करतो लांबनं त्याचा स्पर्श स्वतःला होऊ देत नाही देतो का तस संसारात राहायचं सगळं काही करायचं आहे पण सगळ्यापासून पूर्ण अलिप्त त्याचा माझ्याशी काही संबंध नाही ते कर्म आपण अलिप्तपणाने केलेलं आहे आणि ते कर्म देखील त्या व्यक्तीच्या कल्याणासाठी केलेलं आहे त्या व्यक्तीच्या हितासाठी केलेलं आहे कुणाला रागावलं असलं कुणाला काही शिक्षा जरी समर्थनी केलेली होती प्रसंगी तरी कशासाठी म्हणालात तर त्याच्या हितासाठी त्याच्या कल्याणासाठी त्याचा त्याच्यामध्ये कुठेही संबंध नाही आपण जरा रागावर की सारखं जन्मावर तो डोक्यात ठेवलेलाच असतो अह काय झालं ना ते अजून रागवलेलेच तुम्ही तशीच रागवलेली कारण ते बसले अजून डोक्यात आत नाही असं नाही तात्पुरती त्याची रिॲक्शन आहे हे जे म्हटलंय बा गुण कार्य तैसा गुणा तिथं सापडे ना गुणी कौतुके दुरुनी तया कौतुकाने पाहतो काय जे चाललेलं आहे ते कौतुकाने काय चाललंय बा काय संतापलाय मनुष्य काय करावं याला असं गमतीनं बघायचं गमती न हा हा कौतुक आहे शब्द कसा वापरलाय वरते सत, ते सत्कर्मा सत्वगुण जाच सत्व चांगली एखादी गोष्ट झाली तर ते म्हणतात सत्वगुण आला वरधिष्ण एखादी कर्मप्रवृत्ती आली ठीक आहे रजुगुण आलेला दिसतोय कर्म परतोय पण त्या सगळ्याकडे म्हणूनच त्याच्या तोंडातून हे मी केलं असा शब्द कधी येत नाही प्रकृतीकडून केलं गेलं आणि ती प्रकृती म्हणून चांगली करायची म्हणजे त्या प्रकृतीकडून जे प्रकृती केलं जाईल ते जगाच्या कल्याणाचंच असेल वेडंवाकडं करणार नाही म्हणून तो बघा त्याच्यानंतर चोवीसावा भागाचा सम दुःख सुख स्वस्थ हा स्वस्थ हा कशात सम दुःख सुख दुःख आलं तरी तसं सुख आलं तरीच तो स्वस्थ आहे स्वरूपाच्या ठिकाणी स्थित आहे लोष्टाश्म कांचना सुवर्ण असलं काय आणि माती असली काय ढेकूळ सारखंच दोन्ही पण त्याला तर दोन्हीच महत्व नाही म्हणजे स्वप्नात जसं आपण म्हणतो ना साधा आपण हा तर उदाहरण रोजच ऐक नाही खरं म्हणजे स्वप्नात लॉटरी लागली जागे झाल्यानंतर बघतो खिशात पाच रुपये नाही त्या लॉटरीचा उपयोग काय आपल्याला तस या सगळ्या व्यवहारातल्या जे सुख दुःख आहे त्याचा माझ्याशी काही संबंध नाही इतका आली तुल्य प्रिया अप्रियो प्रिया अप्रियाच्या बाबतीत सारखा धीरस्तु तुल्य संस्तुती निंदास्तुती काही जरी झाले त्या द्वंद्वात तो सापडत द्वंद्वात आपण सापडलो ह्याचाच अर्थ आपण देहभावावर आलो कुठल्याही विकारात आपण सापडलो ना मुळात जाऊन आपण त्या गोष्टीचं जर चिंतन केलं ना त्याला कुठल्याही विकारात आपण सापडलो की समजावं आपण देहभावावर आलो कोणताही विकार न होता निर्विकार स्थिती निर्विकार आणि त्याच्या पलीकडे जाऊन निर्विकार कोणत्याही विकाराचा त्याला स्पर्श होत नाही आहे आणि म्हणून ही निर्विचार निर्विकार स्थिती आपण पहिल्यांदा ध्यानामध्ये सा मिळवायचा प्रयत्न करायचा आहे क्षण दोन क्षण तासभर बसला ना जरी तरी त्याच्यात एक क्षण सुद्धा मिळणं अवघड असतो पण तो त्याच्यात मिळवायचा आणि तो जो मिळालेला क्षण आहे तो सबंध व्यवहारामध्ये त्याच्यावर परिणाम झाला पाहिजे किती शांती तो क्षण सारखा आपल्या दिवसभराच्या कामामध्ये तो अनुस्यूत पाहिजे तर त्याचा उपयोग आहे हो म्हणजे योगाची <coughs> समाधी झाल्यानंतर ही ज्ञानाची समाधी ज्ञानाची समाधी याचा अर्थ ज्ञानामध्ये मी छान होतो बा उठल्यावर बघा काय झालं ते मग झोपेत छान होतात तुम्ही तुम्हाला झोप लागली तेव्हा घर अगदी शांत होत उठल्याबरोबर बघा सुरू झालं व्याप उपयोग हो जी स्थिती ह्याच्यात होती झोपेमध्ये शांत ती जागी झाल्यानंतर राहते का नाही राहत कारण निद्रेमध्ये मन लीन पावत नाही ते लीन पावत थे प्रकृती थे। ते प्रकृतीत त्यामुळे जन्मभर झोपून देखील आपण तसेच राहतो पण ध्यानामध्ये लीन होतं ते स्वरूपात त्यामुळे बदलत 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 तो एक अशी स्थिती की एरवीसुद्धा मन शांत आहे निवांत दीपवत असं म्हटलं निर्वात दीप ज्योत जशी आहे अशी हालत नाही शांत आहे काही येतो तिथं प्रसंग काही घडव शांत राहते का तिथं आपली परीक्षा असते म्हणून त्यांनी म्हटलंय बघा मानात्ममान यो तुल्यम मित्र यो मित्र आहे का शत्रू आहे दोन्ही ठिकाणी सारखाच आहे असं का होतं असं जर बघितलं तर आणखीन एक विचार लक्षात येतो कि मित्र आणि शत्रू बघा तुम्ही विचार करा ही जी आहे हे कशामुळे आलं त्याच्या प्रकृतीमुळे रावण हा रावण का ठरला आणि हा राम का ठरला काय का फरक होता दोन हात दोन पाय डोकं सगळं सारखंच होत पण त्याची जी प्रकृती होती तमोगुणी रजोगुणी त्या प्रकृतीमुळे दोघांच्यात भेद झाला दोघांच्यातलं अधिष्ठान अधिष्ठान एकच आहे का एक नाही म्हणून रामातला राम जसा पाहायचा तसा रावणातलाही राम पाहता आला पाहिजे दोघांना काय म्हणते आणि त्यासाठी काय व्हायला पाहिजे अधिष्ठान भूत दृष्टी व्हायला पाहिजे ते स्वामींच्याशी माझं नेहमी बोलणं व्हायचं की असं होतं तसं होतं म्हटलं त्याला स्वामी एकच उपाय आहे अधिष्ठानभूत दृष्टी झाल्याशिवाय हे बदलणार नाही आणि ते अधिष्ठान भूत दृष्टी व्हायला त्या अधिष्ठानाच्या ठिकाणी आपण ध्यानामध्ये बसता आलं पाहिजे आणि इतर वेळा देखील वागताना बोलताना उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत ते अनुसंधान अखंड ठेवलं पाहिजे सवयच केली पाहिजे सारखी आणि अगदी खरा अभ्यासच करायला लागतो आता मी स्वतः सहज बघते असं गॅलरीत नेंडत असताना एखादी व्यक्ती येते नको असते मला ती बोलायला मग तिला टाळण्यासाठी मी थोडा वेळ आत येते ती खालून वर गेली की मी बाहेर येते पण मला असं वाटतं त्यावेळेला की हे देखील आपलं बरोबर नाही ती आल्यानंतर आपल्याला तशीच्या तशी स्वीकारायला तशी पाहिजे पण अशी होती ती आली की काहीतरी बोलत राहते ते मला नको असत मी माझ्या तंदरीत असते अशा वेळेला येऊन काहीतरी घरातलं सांगत राहिले ते नको असत पण म्हणजे प्रत्येकाकडे पाहताना प्रकृती चांगदेव पासष्टी तेच चा, आहे प्रकृती बाजूला सारू,